नमस्कार. आधुनिक विज्ञानाची कास धरून प्रगतीची कास धरून पाहणाऱ्या माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आपल्या भारताच्या गौरवशाली इतिहासातील एक विलक्षण चमत्कार दाखवणार आहे. तो म्हणजे भारतीय स्थापत्य कलेतील गणित आणि विज्ञानाचा अद्वितीय मिलाफ. भारतीय स्थापत्य कला म्हणजे केवळ दगड मातीची रचना नव्हे, तर ती आहे ज्ञान, तंत्रज्ञान, गणित, खगोलशास्त्र, सौंदर्यशास्त्र आणि भूमिती यांची एक सजीव प्रयोगशाळा. भारतातील मंदिरे, किल्ले किंवा चौक यांच्या बांधकामात आपल्या पूर्वजांनी किती वैज्ञानिक दृष्टीने विचार केला होता याचे आज आपणास आश्चर्य वाटते. मित्रांनो, भारतातील प्राचीन किल्ले, महाल, स्तूप, चौक यांच्याकडे आपण फक्त कला म्हणून पाहतो, परंतु त्या कलेच्या मागे आहे गणिताची काटेकोर मांडणी, विज्ञानाचा तंतोतंत वापर आणि निसर्गाशी सुसंवाद. ही रचना म्हणजे केवळ दगडांचा ढीग नाही, तर ज्ञान, गणना, निरीक्षण, प्रकाश, ध्वनी, वारा यांच्या बाबतीचे सजीव प्रयोग आहेत. आपल्या भारत देशाला अध्यात्माचा वारसा लाभला आहे. मंदिरांना येथे पवित्र स्थान मिळाले आहे. भारतीय मंदिरांच्या रचनेमध्ये भूमितीची गणिती अचूकता दिसते. येथील मंदिरे चतुरस्र, वृत्त, त्रिकोण, चौकोन, षटकोन अशा गणिती आकृत्यांवर आधारित असत. शिखराची उंची, गर्भगृहाचा व्यास, सभामंडपाची लांबी हे सर्व गणिती सूत्रांनी काढले जात असे. भारतीय वास्तुशास्त्रातील प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे सममिती आणि भूमिती. भारतातील मंदिरामध्ये प्रकाशशास्त्राचे अद्भुत उदाहरण म्हणजे काही ठिकाणी एखाद्या विशिष्ट दिवशीच सूर्यकिरण थेट मूर्तीवर पडतात. हे सूर्याचा मार्ग, घड्याळ, दिशा, कोन यांच्यावर आधारित गणित आहे. भारतीय स्थापत्यशास्त्रात ताळ आणि अंगुल या प्राचीन भारतीय मापन पद्धती वापरल्या जात असत. शिल्पशास्त्र आणि वास्तुशास्त्र या प्राचीन ग्रंथांमध्ये सममिती, गोल, त्रिकोण, चौकोन, षटकोन यांसारख्या भूमितीय आकृत्या, त्याचप्रमाणे दिशा, कोन, वारा यांच्याबाबतची सखोल माहिती आपल्याला वाचायला मिळते. भारतीय स्थापत्यकला म्हणजे विज्ञानाची अनुभूती. दिशा, वारा, सूर्याचा मार्ग, पाण्याचा निचरा या सर्व गोष्टींचा वापर करून इमारती उभारल्या जात. त्यामुळे तापमान संतुलित राहते, हवा खेळती राहते आणि प्रकाश पुरेसा मिळतो. आज अनेक शहरात ग्रीन बिल्डिंग बांधल्या जात आहेत. खरं तर ते तंत्रज्ञान आपल्या पूर्वजांनी शतकांपूर्वीच अवगत केले होते. दक्षिण भारतातील काही मंदिरे भूकंपरोधक आहेत. खांबांचा भार वाटप, ताणतणावाचे विभाजन इतके अचूक की आजही अभियांत्रिकी विद्यार्थी ते अभ्यासतात.
उदाहरण द्यायचे झाल्यास कोणार्कचे सूर्य मंदिर एका विशाल रथासारखे बांधलेले. 12 सुबक चाक आणि 7 घोडे या सर्वांचे आकार पूर्णपणे भूमितीय प्रमाणात. कोणत्या दिवशी सूर्यकिरण कोणत्या मूर्तीवर पडतील हे अचूक गणित वापरून हे मंदिर उभारले गेले आहे. भारतीय स्थापत्यकला म्हणजे गणिताची सजावट आणि विज्ञानाची अनुभूती. आपल्या पूर्वजांनी अत्यंत मर्यादित साधने परंतु अमर्यादित ज्ञान वापरून जगाला अचंबित करणाऱ्या या रचना उभारल्या. आज आपण आधुनिक तंत्रज्ञानाकडे चाललो असलो तरी सुद्धा प्राचीन भारतीय विचारधारेतील वैज्ञानिकता आजही तितकीच प्रभावी आहे. भारतीय गणितज्ञांनी दिलेली शून्य ही देणगी संपूर्ण वास्तुकलेला दिशा देणारी ठरली. आर्यभट्ट, वराहमिहीर, भास्कराचार्य यांच्यासारख्या गणितज्ञांच्या गणिताचा वापर मोठमोठी मंदिरे आणि वेधशाळांच्या बांधकामात झाला. स्तरांची संख्या, मनोऱ्यांची संख्या, शिखराची उंची हे सर्व गणिती सूत्रांनी काढले जात असे. गोल आणि परबोलाचा वापर करून प्रकाश किंवा ध्वनी एका बिंदूकडे केंद्रित करणे हे भारतीय स्थापत्यकलेचे महत्वाचे वैशिष्ट्य आहे. भारतीय स्थापत्यकलेत खगोलशास्त्राचा मोठ्या प्रमाणावर वापर झाला आहे. जंतर मंतर ही जगातील सर्वात मोठी खगोलशास्त्रीय वेधशाळा, तीही दगडांनी बांधलेली. येथील भव्य घड्याळे, यंत्रे, सूर्याच्या सावलीवर आधारित गणना आजही तितकीच अचूक. पूल, किल्ले आणि बावड्या ही तर अभियांत्रिकीची कमालच मानावी लागेल. किल्ल्यांमध्ये वापरलेली सुरक्षा व्यवस्था ही कठीण गणिती तत्वांवर आधारित होती. उदाहरणार्थ, राजस्थानमधील किल्ले अनेक वळणांवरून वर चढतात, त्यामुळे शत्रूची गती मंदावते. बावड्या ही पाण्यात साठवण्याची अत्यंत वैज्ञानिक रचना. पाण्याच्या स्तरानुसार पायऱ्यांची रचना म्हणजे जलव्यवस्थापनाचा अप्रतिम नमुना आहे. दक्षिण भारतात मंदिरे अशा प्रकारे बांधली गेली की ती भूकंपाचा धक्का सहज पेलू शकतील. मित्रांनो, आपण भारताच्या स्थापत्यकलेकडे पाहताना फक्त सौंदर्य पाहतो, पण त्या सौंदर्याच्या मागे आहे विज्ञानाची अचूकता आणि गणिताची सजावट. आपल्या पूर्वजांनी सांगितले, कला ही फक्त सौंदर्यासाठी नसते, तर ती विज्ञानाशी जोडली गेली की ती शाश्वत होते. आजच्या पिढीने या ज्ञानाचा अभिमान बाळगला पाहिजे. कोणताही संगणक नसताना, कॅल्क्युलेटर नसताना आपल्या पूर्वजांनी जगाला अचंबित करणाऱ्या रचना उभारल्या. भारतीय स्थापत्यकला म्हणजे गणित, विज्ञान, मानव आणि निसर्ग यांच्यातील अद्वितीय संतुलन. आणि हे संतुलन शिकूनच आपण आपला भारत अधिक भक्कम बांधू शकतो. शेवटी एवढंच म्हणेन, दगडांनी रचना होते, पण गणित आणि विज्ञानाने ती अमर बनते. धन्यवाद.